शिवसेनेपाठोपाठ आता राष्ट्रवादीच्या बाबतीत अध्यक्षांच्या निकालाची वेळ आलेली आहे. शिवसेनेच्या बाबतीत आपण बघितलं की विधानसभा अध्यक्षांनी एक अभूतपूर्व निकाल दिलेला होता आणि सांगितलेलं होतं की दोन्ही गटांपैकी कुठलेच आमदार जे आहेत ते अपात्र ठरत नाहीत. आता राष्ट्रवादीच्या बाबतीत नेमकं काय होणार याची उत्सुकता सगळ्यांना आहे. महाराष्ट्रामध्ये गेल्या दोन वर्षामध्ये दोन प्रादेशिक पक्षांच्या बाबतीत आपण बघितलं की आधी सुप्रीम कोर्टामध्ये आणि त्याच्यानंतर निवडणूक आयोगामध्ये केसेस चालल्या. निवडणूक आयोगाचा निकाल पण आता दोन्ही पक्षांच्या बाबतीत आलेला आहे. त्याच्यानंतर आता विधानसभा अध्यक्ष नेमका निकाल काय देत आहेत राष्ट्रवादीचा याची उत्सुकता आहे. आणि त्यातही राज्यसभेची निवडणूक तोंडावरती असताना राष्ट्रवादीच्या बाबतीत जो निकाल येईल, जो व्हीप विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर अधिकृत ठरवतील, त्याचं महत्त्व जे आहे ते त्या निकालाच्या दृष्टीनं सुद्धा खूप मोठं असणार आहे. काय नेमका हा निकाल असू शकतो आणि आयोगाच्या निकालातले जे मुद्दे आहेत ते बघता पुन्हा एकदा त्याच निकालाचा आधार देऊन राहुल नार्वेकर निर्णय देणार का? सुप्रीम कोर्टाच्या शिवसेनेच्या प्रकरणातल्या गाईडलाईनचा त्यांना विचार करावा लागेल का? या सगळ्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. माझ्यासोबत आहेत सुप्रीम कोर्टातले वकील ॲडव्होकेट सिद्धार्थ शिंदेजी. शिंदेजी, सगळ्या महाराष्ट्राला उत्सुकता आहे खरं तर, आणि शिवसेनेच्या बाबतीत आपण बघितलेलं होतं की अध्यक्षांनी सांगितलेलं होतं की कुठलाच गट जो आहे तो अपात्र नाही, दोनही गटांचे आमदार जे आहेत ते कारवाईपासून वाचलेले होते. आता राष्ट्रवादीच्या बाबतीत नेमकं काय होईल? निवडणूक आयोगामध्ये सगळ्यांना एक्सपेक्टेड होतं अजित पवारांच्या बाजूने निर्णय येईल, तसं झालं. आता अध्यक्षांच्या बाबतीत लोकांना वाटतंय की शिवसेनेप्रमाणेच निर्णय येईल. तुम्हाला काय वाटतंय, तसाच निकाल येईल का? कुणीच अपात्र नाही हेच पुन्हा नार्वेकर सांगतील का?
आता हे असं म्हणावं लागेल की अपात्रतेच्या सुनावणीपेक्षा पात्रतेची सुनावणी, कारण मागच्या वेळेस पण कोण अपात्र नाही ठरलं.
बरोबर.
आता तुम्ही एक बघा प्रशांतजी, जेव्हा शिवसेनेचं मॅटर होतं हे अपात्रतेची सुनावणी, ती सुरुवातीपासूनच ते मॅटर चालू होतं झिरवळ साहेबांपासूनच. मग नंतर मेन मॅटर सुभाष देसाईंचं आलं सत्ता संघर्षाचं, त्यामुळं हे थोडं मागे पडलं हिअरिंग. मग अकरा मेला जेव्हा अकरा मे बावीसला जेव्हा सुप्रीम कोर्टाने निकाल दिला तेव्हा त्यांनी राहुल नार्वेकरांना सांगितलं की तुम्ही रिझनेबल पिरियड ऑफ टाइममध्ये याचा निर्णय द्यावा. आता ते बरोबर आहे, कारण सुप्रीम कोर्ट ह्याच्याबद्दल राहुल नार्वेकरांनाच निर्णय घ्यावा लागतो, त्याच्यानंतर सुप्रीम कोर्टमध्ये किंवा हायकोर्टात तुम्ही अपील करू शकता.
बरोबर.
तर त्यांनी राहुल नार्वेकरांनी काहीच केलं नाही. मग जुलैमध्ये सुनील प्रभू हे गेले आणि त्यांनी एक रिट पिटिशन दाखल केली आणि सांगितलं की तुम्ही स्पीकरला निर्देश द्या की हे लवकर करा.
बरोबर.
त्याच्यानंतर निर्देश दिले गेले, त्याच्यानंतर पण विलंब झाला आणि शेवटी तो दहा जानेवारीला निर्णय आला.
हम्म.
त्याच्यानंतर राष्ट्रवादीचं हे जे प्रकरण आलं हे जुलैमध्ये सुरू झालं.
बरोबर.
जुलैमध्ये सुरू झालं. सुरुवातीला नऊ आमदार जे अजितदादांबरोबर गेले होते त्यांच्या विरुद्ध जितेंद्र आव्हाडांनी पिटिशन केली की यांना अपात्र ठरवण्यात यावं, कारण त्यांनी पार्टी विरोधात ॲक्टिव्हिटीज केलेल्या आहेत.
हम्म.
त्याच्यानंतर जूनमध्ये जुलैमध्ये नऊ आमदार, त्याच्यानंतर एक महिन्यानी वीस आमदार आणि परत अकरा आमदार, एकूण चाळीस आमदारांविरुद्धही त्यांनी कारवाई मागितली.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर सप्टेंबरमध्ये अजितदादांनी पण पिटिशन टाकली की पवार साहेबांचे जे हे दहा आमदार आहेत त्यांच्या विरुद्ध कारवाई व्हावी.
हम्म. बरोबर.
आणि लगेचच जयंत पाटील हे सुप्रीम कोर्टात आले. योगायोगाने हे मॅटर चालूच होतं सुनील प्रभूंचं शिवसेनेचं, तर सुप्रीम कोर्टाने ते मॅटर टॅग केलं आणि शिवसेनेसाठी तारीख दिली एकतीस डिसेंबर, ती दहा जानेवारी नंतर ला निर्णय वाढवण्यात आला एक दहा दिवसासाठी.
हम्म. हम्म.
आणि राष्ट्रवादीचं त्यांनी सांगितलं की आम्ही एकतीस जानेवारीचा तुम्हाला वेळ देऊ, ते आता थोडं वाढवून त्यांनी फेब्रुवारीमध्ये उद्यापर्यंत, आज उद्या तो निर्णय त्यांना द्यावा लागेल.
बरोबर. हम्म.
तर राष्ट्रवादीच्या बाबतीत एक चांगलं घडलं, जो काही निर्णय येईल तरी त्यांचं प्रोसेस शिवसेनेपेक्षा तरी पेक्षा तरी लवकर झालं.
हम्म. लवकर झाली. बरं.
आता त्या प्रोसेसमध्ये आता उद्या आपल्याला एक शक्यता अशी आहे म्हणावी लागेल की अजितदादांचे आमदार अपात्र ते अपात्र होतील, ही एक शक्यता आहे. पण आत्तापर्यंत जे काय सगळं झालेलं आहे त्याच्यात ही शक्यता खूपच धुसर आहे.
ते बघता असं होईल याची काही कोणाला वाटत नाही.
अजितदादांचे हे आपण ठामपणेच सांगू शकतो अॅनालिस्ट म्हणून पण की ही शक्यता कमी आहे. एक होऊ शकतं की sharad Pawar साहेबांचे दहा आमदार अपात्र उद्याच, आज उद्या त्यांना ठरवलं जाईल आणि जसं त्यांना अपात्र ठरवलं जाईल तसं त्यांची सदस्यता संपते.
पण असं का होईल असं तुम्हाला वाटतंय? म्हणजे शिवसेनेच्या बाबतीत कुणीच अपात्र ठरलेलं नाहीये, मग राष्ट्रवादीच्या बाबतीत ही अपात्रतेची कारवाईची वेळ का येऊ शकते, त्याची कारणं काय वाटतात?
बघा, एक बघा की सुप्रीम कोर्ट पण म्हणणं म्हणलं होतं की व्हिप हे अपॉइंट करण्याचा प्रेरोगेटिव्ह हा राष्ट्रीय राजकीय पक्षाचा असतो आणि राहुल नार्वेकरांना ते त्यांनी गाईडलाईन्स थोडक्यात दिल्या होत्या, पण राहुल नार्वेकर बांधील नव्हते ते गाईडलाईन्स फॉलो करायला. तर राहुल नार्वेकरांनी त्यांची सदविवेक बुद्धी वापरून एक निर्णय दिला आणि त्याच्यात त्यांनी असं ठरवलं की इलेक्शन कमिशनचा पण निर्णयाचा त्यांनी थोडाफार आधार घेतलाच आणि त्यांनी ठरवलं की गोगावले हे व्हिप आहेत त्यांच्या मते.
हम्म. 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 बर. हम्म.
पण ह्याच्यात आता राष्ट्रवादी संबंधी जे अनिल भाईदास पाटील हे जे त्यावेळेस पक्षाने अपॉइंट केलेले व्हिप होते ते अजितदादांबरोबर गेले आणि मंत्री झाले ते. तर आता राहुल नार्वेकरांना थोड्या जर त्यांना दादांच्या बाजूनी निर्णय द्यायचा असला पवार साहेबांच्या विरुद्ध, तर ते म्हणू शकतात की माझ्या मते अनिल भाईदास पाटील हे पक्षाने अपॉइंट केलेले व्हिप आहेत आणि त्यांचाच व्हिप चालेल.
बरोबर. नाही, पण त्याच्या आधी पक्षाचे अध्यक्ष म्हणजे ज्यांनी नियुक्त केला ते पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, पक्षाचे प्रदेशाध्यक्ष हे मात्र sharad Pawar गटाच्या बाजूला आहेत, मग त्याची अडचण होणार नाही का?
त्याची तशी अडचण होणार नाही, कारण राहुल नार्वेकरांना ठरवायचं आहे की राष्ट्रीय पक्ष कोणाचा आहे, पण त्यांना ठरवायचं मेन त्यांचा कन्सर्न आहे लेजिस्लेटिव्ह पार्टी.
हम्म.
तर लेजिस्लेटिव्ह पार्टी जर त्यांनी ठरवलं की आता आज कसं झालं की त्यांना एकतीस जानेवारीची वेळ दिली होती, पण त्यावेळेस इलेक्शन कमिशनचा निर्णयच आला नव्हता.
हम्म.
आता योगायोगाने त्यांना वेळ वाढवून मिळाली आणि त्यात इलेक्शन कमिशनचा निर्णय आला. जर कितीही नार्वेकर म्हणत असले की मी त्याला बघणार नाही किंवा मी त्याला बांधील नाहीये, पण जसं त्यांनी शिवसेनेच्या बाबतीत पण रेफरन्स घेतलाच होता तसं ह्या बाबतीत पण ते
बरोबर. नाही, आपण आता शिवसेनेच्या बाब दोन केसेसचा आपण उल्लेख केला. शिवसेनेच्या बाबतीत गटनेता एकनाथ शिंदे होते विधिमंडळ पक्षातले त्यांच्या, ते म्हणजे त्यांनी बंड केलेलं होतं.
हो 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 हो
इथं गटनेता जे आहेत ते जयंत पाटील होते.
हो
म्हणजे लेजिस्लेटिव्ह पक्ष जरी बघायचा असेल राहुल नार्वेकरांना तर मग या गोष्टींचा म्हणजे अडसर होणार नाही का? त्याची कारणं काय द्यावी लागतील त्यांना?
बघा, कारण आता ते वेगळे देऊ शकतात. त्यावेळेस त्या शिवसेनेच्या वेळेस टेक्निकॅलिटी होती, त्यांचं ते कॉन्स्टिट्यूशन सबमिट नव्हतं झालं आणि मग राहुल नार्वेकरांनी त्यांचं लॉजिक वापरून सांगितलं की एकवीस जूनला माझ्या मते बावीस जूनला त्यावेळेस गोगावलेच होते, ते त्यांचं आणि ते मॅटर चॅलेंज झालेलंच आहे.
बरोबर.
तर आता ह्याच्यात पण मला वाटतं त्यांना अजून सोपं झालंय, कारण अनिल भाईदास पाटील हे ऑलरेडी व्हिप आहेत आणि जरी इलेक्शन कमिशननी त्यांच्या निर्णयात म्हणलं आहे की पवार साहेबांची सप्टेंबर दोन हजारची दोन हजार बावीसची पक्षाध्यक्ष पदाची निवड पण संशयाच्या भोवऱ्यात आहे, तसंच त्यांनी म्हणलं आहे की दादांची जी त्यांनी तीस जून दोन हजार तेवीसला निवड झाली.
हम्म. बरोबर. म्हणजे हा एक मोठा फरक आहे दोन केसेस मधला निवडणूक आयोगाच्या, की शिवसेनेच्या बाबतीत शिवसेना हा पक्ष एकनाथ शिंदेचा आहे हे निवडणूक आयोगानं मान्य केलं, पण राष्ट्रवादीच्या बाबतीमध्ये नेमका अध्यक्ष कुठला वैध याच्यामध्ये निवडणूक आयोग पडलेला नाहीये.
हो,
दोघांचेही जे आक्षेप आहेत ते एक प्रकारे निवडणूक आयोगानं गांभीर्यानं घेतलेले आहेत. म्हणजे जशी शरद पवारांची सप्टेंबर दोन हजार बावीसची अध्यक्ष म्हणून निवड आहे त्याच्याबद्दल आक्षेप आहेत, अजित पवारांची जून दोन हजार तेवीस मधली निवड आहे त्याच्याबद्दलचे आक्षेप आहेत. निवडणूक आयोग त्याच्या वैधतेत पडलेला नाहीये. मग जर अध्यक्षच कोण वैध हे निवडणूक आयोगाचा निकाल सांगत नाहीये तर तो निर्णय घेताना नार्वेकरांच्या कसोट्या नेमक्या काय असतील आणि काय त्याच्यासाठी आधार राहुल?
उलट मग नार्वेकरांना तसं सोपं की त्यांना इलेक्शन कमिशनचं पण जर म्हणलं की अध्यक्षच कोण आहे ते माहीत नाही, पण इलेक्शन कमिशननी तरी पक्ष लेजिस्लेटिव्ह मेजॉरिटीच्या आधारावर अजित पवारांना दिला आहे, तर ते म्हणू शकतील की त्याच्याबद्दल जरी माझा पक्षाचा अध्यक्ष कोण आहे त्याच्याशी संबंध नाहीये, पण पक्षानी हा पण पक्षानी अनिल भाईदास पाटीलांना व्हिप म्हणून नेमलं होतं आणि मी त्यांचा व्हिप ग्राह्य धरेल.
मी लेजिस्लेटिव्ह विंग पुरतं.
तर आता कसं होईल की शिवसेनेच्या बाबतीत पण आता आज आज अशी माहिती मिळतीये की काही दिवसापूर्वी अध्यक्षांनी एक इलेक्शन कमिशनला पत्र लिहिलंय आणि त्यांनी विचारलंय की उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे चौदा आमदार आणि पवार साहेबांचे दहा आमदार यांच्याबद्दल मला स्पष्टता पाहिजे की ते कोणत्या पक्षाचे आहेत.
हम्म
आता तुम्हाला आठवत असेल की जेव्हा हा निर्णय दिला इलेक्शन कमिशननी त्यावेळेस त्यांनी सांगितलं की एकनाथ शिंदेंना पक्ष आणि चिन्ह आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे नाव आणि मशाल चिन्ह हे फक्त चिंचवड आणि कसब्याच्या निवडणुकीपुरतेच.
हम्म बरोबर, पोटनिवडणुकीपुरतं होतं
सुप्रीम कोर्टात ते गेले, त्यांना स्थगिती मिळाली नाही, पण सुप्रीम कोर्टाने सांगितलं जोपर्यंत आमचा निकाल येत नाही तोपर्यंत तुम्ही टेम्पररी हे पक्ष आणि चिन्ह वापरू शकता.
तोपर्यंत वापरा.
आणि त्या त्याच ह्याच्यात आता अजितदादांचं
नाही नाही आणि या प्रश्नाचं उत्तर राज्यसभेसाठी सुद्धा खूप महत्वाचं आहे, कारण जे उरलेले आमदार आहेत, ठाकरे गटाचे जे आमदार आहेत आणि शरद पवारांचे जे आमदार आहेत, त्यांना व्हीप कोणाचा चालणार आणि त्याच्यावरती सगळं गणित अवलंबून असणार आहे.
हो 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 त्याच्यामुळे त्यांच्यावर कोणाचा व्हिप लागू होईल, हो गणित अवलंबून आहे. तर माझ्या मते आता नार्वेकरांनी स्पष्टच केलंय की गोगावलेंचा व्हिप हा ते ग्राह्य धरत आहेत, त्यामुळे त्यांनी इलेक्शन कमिशनकडून क्लॅरिफिकेशन मागितलं आहे. आणि नेमकं ते मॅटर त्याचा अपील भरत शेठ गोगावले हे नार्वेकरांच्या निर्णयाविरुद्ध हायकोर्टात गेले आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे सुनील प्रभूंमार्फत सुप्रीम कोर्टात आले. तर सुप्रीम कोर्टाने दोन दिवसापूर्वी सांगितलं, कपिल सिब्बल म्हणले की इलेक्शन येतंय ह्याच्यावर स्पष्टता पाहिजे. तर सुप्रीम कोर्ट हा तर सुप्रीम कोर्ट म्हणलं की आम्ही पण एक मार्चला हा एक हा
एक मार्चला गेलंय ते मॅटर. नाही, पण मग राज्यसभेच्या आधी राज्यसभेच्या आधी ही स्थिती स्पष्ट होणं आवश्यक आहे, ती कोर्टात होईल.
हो आवश्यक होत आवश्यक आहे. त्यामुळे एखाद्या वेळेस परत कपिल सिब्बल हे मॅटर मेन्शन करू शकतात, कितपत चीफ जस्टिस ऐकतात हे माहीत नाही. पण तुम्ही एक लक्षात घ्या, एक मार्च ही तारीख का इम्पॉर्टंट आहे, कारण उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष आणि चिन्हाचा दावा अपील तो पण सुप्रीम कोर्टात एक मार्चलाच आहे.
हम्म हम्म हम्म
आणि जर हे डिस्क्वालिफिकेशनचं पण त्यांच्या संबंधीचं, त्यांच्या आमदारांच्या संबंधीचं हे एक मार्चलाच लिस्ट केलं गेलेलं आहे, तर असंही उद्या होऊ शकतं की एक एक मार्चला सरन्यायाधीश हे मॅटर दोन्ही टॅग करतील आणि हायकोर्टाचं मॅटर पण गोगावलेंनी फाईल केलेलं सुप्रीम कोर्टातच येईल.
बरोबर बरोबर
तर मग पक्षासंबंधीचा पण दावा आणि डिस्क्वालिफिकेशनचा संबंधीचा दावा एकत्र होऊ शकतो.
दोन्ही एकाच दिवशी असेल. पण टेन शेड्यूल बद्दल जेव्हा आपण म्हणतोय की हा टेन शेड्यूलचा निर्णय विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांना घ्यायचा आहे, तेव्हा शिवसेना आणि राष्ट्रवादीतला एक सगळ्यात मोठा फरक हा आहे की राष्ट्रवादीच्या बंडामध्ये म्हणजे कदाचित ते त्यांनी आधीच्या चुकीतून केलेली सुधारणा असेल, पण अजित पवारांनी पक्ष आधी ताब्यात घेतला आणि नंतर ही कारवाई केलेली आहे.
हो
म्हणजे एक प्रकारे त्यांनी तीस जून दोन हजार तेवीसलाच आपण पक्ष ताब्यात घेतला हे दाखवलं पक्षामध्ये बंड करून, आणि नंतर दोन जुलैला त्यांनी शपथ केली आहे.
हो हो पत्र दाखवलं. हो
तर एकनाथ शिंदेच्या बाबतीत उलट होतं, म्हणजे टेन शेड्यूलच्या कारवाईपासून वाचणं हे म्हणजे ते वाचावेत यासाठीच ही अरेंजमेंट केली गेलेली असणार.
हो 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 तसंच आहे. म्हणजे त्याच्यात आता ती अरेंजमेंट आपण कसंही म्हणू, पण त्याच्यात थोडेफार टॅक्टिक्स तर सगळे लिगल ओपिनियन घेऊन आणि टॅक्टिक्स हे वापरले जाणार, शेवटी हे राजकारणच आहे.
बरोबर. हम्म.
पण आता उद्या एक शक्यता म्हणजे आपण जसं म्हणलो की अजितदादांचे आमदार डिस्क्वालिफाय होतील, ही एक शक्यता आहे.
हम्म.
ते होणार नाहीच आहे, ती एकदमच म्हणजे शक्यता ती नाहीच आहे तसं बघितलं तर.
हम्म.
आणि हो
नाही, आता तीन शक्यता आहेत. अजित पवारांचे आमदार डिस्क्वालिफाय होतील ही शक्यता खूप धुसर आहे, सगळ्या आपल्या प्रेक्षकांना पण माहिती आहे.
खूप दुसरं आहे, हो माहीतच आहे.
दुसरी एक शक्यता असेल की शिवसेनेप्रमाणेच इथं सुद्धा कुणीही अपात्र ठरणार नाही, ती किती पर्सेंट वाटतीये?
हो हो कोणी बघा मग त्याचं मागच्या वेळेस त्यांनी कोणालाही अपात्र ठरवलं नाही, पण ह्याच्यात जर अनिल भाईदास पाटलांचं हे पोझिशन क्लिअर आहे. तर त्याच्यात उद्या असं होऊ शकतं की पवार साहेबांचे आमदार हे अपात्र ठरवले जातील आणि जर उद्या नाही ठरवले गेले, सगळेच पात्र जर उद्या पण ठरले शिवसेनेसारखं, तर मग राज्यसभेच्या वोटिंगच्या वेळेस हा मग ते दोन्ही दोन्ही पक्षांसाठी लागू.
बर, नाही ते तर दोन्ही दोन्ही पक्षांसाठी लागू असेल नंतर. पण जर समजा अध्यक्षांनी sharad Pawar गटाच्या आमदारांना अपात्र ठरवलं तर त्यांच्याकडे ऑप्शन काय असेल? कारण आज आपण बघतोय की काही वेगळ्या चर्चा पण सुरू झालेल्या आहेत, तर त्यांना स्वतंत्र गट म्हणून राहता येईल की परत वेगळ्या पक्षासाठी त्यांना अर्ज करावा लागेल?
नाही, त्यांना जर अध्यक्षांनी आज उद्या जेव्हा त्यांचा निर्णय येईल तेव्हा त्यांना अपात्र जसं ठरवतील अध्यक्ष, जर ठरवलं तर त्या निर्णयापासूनच त्यांची सदस्यता ही संपते आणि मग त्यांना कोर्टात जाऊन परत स्थगिती घेऊन आणि परत त्यांना हे करावं लागेल.
बर,
अध्यक्ष जसा निर्णय घेतील तशी त्यांची सदस्यता तिथेच संपेल.
पण मग ते परत त्यांच्या गटाला निवडणूक चिन्ह वगैरे पक्ष, ती प्रोसेस काय असेल पुढे नंतर?
नाही, त्यांची सदस्यताच संपते, म्हणजे ते आमदारच राहत नाही.
बर, नाही पक्ष म्हणून म्हणजे शरद पवारांचा पक्ष त्यांना परत स्थापन करावा लागेल का?
नाही, ते त्यांना ऑलरेडी राज्यसभेपर्यंत त्यांना नाव, आता राज्यसभेचं वोटिंग हे फक्त पक्षावर होतं, चिन्हावर होत नाही.
बरोबर.
त्यामुळे इलेक्शन कमिशननी त्यांच्या निर्णयात सांगितलंय पवार साहेबांना तुम्ही नवीन पक्षासाठी अप्लाय करा. तसं त्यांनी नाव अप्लाय केलं, इलेक्शन कमिशननी ते अप्रूव्ह केलं, नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार जे नाव आहे ते, आणि चिन्हाचं ते नंतर करू शकतील.
हम्म. बर.
तर त्यामुळे आता जसे हे आमदार अपात्र होतील जर झाले तर तर त्या दिवसापासूनच त्यांची सदस्यता संपेल.
हम्म. बर.
आणि जर नंतर नाही जरी सगळेच पात्र ठरले तर मग इलेक्शनच्या वेळेस व्हिपचं उल्लंघनाच्या ह्यांनी पण ते अपात्र ठरू शकतात.
हम्म. बरोबर. म्हणजे पुन्हा राज्यसभेच्या वेळी नेमकं काय होतंय त्याच्यावरती पुन्हा हे सगळे अपात्रतेचे खेळ असणार आहेत. पण जसं सिद्धार्थ शिंदे मगाशी म्हणाले की विधानसभा अध्यक्षांची ही सुनावणी अपात्रतेपेक्षा पात्रतेची सुनावणी जास्त वाटायला लागलेली आहे, त्यामुळं उद्या नेमकं काय होतंय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. शिवसेनेप्रमाणे इथे नेमक्या काय काय गोष्टी आहेत आणि काय वेगळ्या गोष्टी आहेत हे सुद्धा आपण डिस्कस केलेलं आहे. आणि त्यामुळं उद्याचा निकाल नेमका काय येतोय, राहुल नार्वेकर काय निकाल देतात याकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष असेल आणि जो काही निकाल असेल त्याचा लगेचच येणाऱ्या राज्यसभा निवडणुकीवरती आणि पुन्हा पक्षाच्या भवितव्यावरती सुद्धा परिणाम तो देखील होणारच आहे. तुमच्या नेमक्या या सगळ्या संदर्भातल्या प्रतिक्रिया काय आहेत, तुम्हाला काय वाटतं, हे आमदार अपात्र ठरू शकतात का, ते देखील कमेंट्समध्ये कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.